शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज वीस जूनचा सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये हवामानाची काय स्थिती आहे आणि येणारे चोवीस तास आपल्यासाठी कसे असतील याचा सविस्तर आढावा घेऊयात. सर्वात आधी सध्याच्या हवामान प्रणालीवर एक नजर टाकूयात. कमी दाबाचे क्षेत्र अजूनही पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये कायम आहे. तसेच कमी दाबाचा पट्टा उत्तर भारताकडे विस्तारला आहे. यामुळे सध्या पावसाचा जोर हा मुख्यत्वे उत्तरेकडील राज्यांमध्ये अधिक सक्रिय आहे. महाराष्ट्रात आजपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर काहीसा कमी होताना दिसत आहे. तरीसुद्धा सकाळच्या सॅटेलाईट इमेजेनुसार काही ठिकाणी पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. विशेषतः सातारा घाटालगतचा रत्नागिरीचा भाग आणि कोल्हापूर घाटालगतच्या सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि क्वचित एक दोन ठिकाणी हलक्या सरीही बरसत असतील. मात्र या ठिकाणी सध्या तरी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये आता कोरडे वारे वाहत असल्यामुळे विशेष पाऊस किंवा दाट ढग सध्या दिसत नाहीत. आता पाहूयात येत्या चोवीस तासात राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची काय शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेकडील घाटालगतच्या भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरींची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट आणि नाशिक घाट या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तर भागांमध्ये हलक्याच ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. राज्याच्या उर्वरित भागांमध्ये विशेषतः पश्चिम भागात म्हणजेच नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता राहील. मात्र या भागांच्या पूर्वेकडे पावसाचा जोर कमी असेल. उर्वरित जिल्ह्यांमध्ये क्वचित एक दोन ठिकाणीच पाऊस झाला तर होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. तर हा होता आजचा हवामानाचा अंदाज. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.